समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील निमसोड येथील शेळकेवाडीतील हजारो भाविकांचं श्रद्धास्थान असणाऱ्या श्री मायक्का देवीची वार्षिक यात्रा पारंपरिक उत्साहात संपन्न झाली. यात्रेनिमित्त पालखी मिरवणूक, भंडारा प्रसाद तसेच ढोकळवाडी गारवडी येथील गजी मंडळाचे गजी नृत्य मोठ्या उत्साहात झाले. ग्रामीण विकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या पत्नी सौ सोनिया गोरे यांनी उत्सवास भेट देऊन देवस्थान परिसरात वाढीव सुविधा देण्यासंदर्भात शासन स्तरावर प्रयत्न करणार असल्याची ग्वाही दिली. यावेळी भाजपचे तालुका उपाध्यक्ष शशिकांत मोरे, विकास सोसायटीचे माजी चेअरमन संजय शेठ शितोळे, ज्येष्ठ नेते धोंडीराम मोरे, चंद्रकांत पवार, उमेश देशमुख, हनुमंत मदने, श्रीकांत माळी आदी उपस्थित होते. दरम्यान राष्ट्रवादीचे नेते नंदकुमार मोरे, युवा उद्योजक भालचंद्र कदम, संजय नाना मोरे, अमोल मोरे, आदिकराव मोरे, हनुमंत महाडिक, नथुराम शितोळे, सौरभ मोरे आदींनी भेट देऊन संयोजकांचं कौतुक केले. पुजारी अविनाश मोरे, महादेव तामखेडे, आबासाहेब शेंडगे, विठ्ठल मोरे, महेश काळे, वामन हुलगे, धनाजी वाघमोडे, संदीप शेळके, मोहन माने, धनाजी गोरड, नानासाहेब कारंडे आदींनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले. धनंजय क्षीरसागर यांनी सूत्रसंचालन तर प्रवीण इंगवले यांनी आभार मानले.
खरं तर या माण खटावमध्ये हा आपला समाज एक नंबरला आहे. त्याच्या त्यामुळं भाऊंच्या पाठीशी संपूर्ण हा समाज दोन्ही तालुक्यातला मिळून ज्या पद्धतीनं भाऊंना सहकार्य करतो, भाऊंना आशीर्वाद देतो, तो खरं तर भाऊमामांचा आशीर्वाद असल्यामुळंच खरं तर भाऊंच्या पाठीशी आपण सगळे ठामपणे उभे आहात. त्यामुळं मला असं वाटलं की इथं या आज जी ही यात्रा आहे, ही जी कार्यक्रम आपण आखला आहे, या कार्यक्रमाला माझी उपस्थिती खरं तर हवीच. खरं तर भाऊंची उपस्थिती हवी आहे, पण आता त्यांचा कामाचा इतका मोठा पसारा झाला आहे, अख्ख्या महाराष्ट्राचं काम करत असताना अशा या कार्यक्रमाला आणि खरं तर आपल्या समाजाच्या असेल इतर समाजाच्या सगळ्या धार्मिक कार्यामध्ये मला येण्याचा खूप चांगला योग खरं तर येतो आणि मी आवडीनं त्या त्या ठिकाणी जाते. म्हणून मी आल्या आल्या सगळं विचारलं की इथला हा मंडप आहे किंवा इथल्या या परिसराची काही कामं असतील किंवा काय असतील ती प्रामुख्यानं आता आपल्याकडं.
निमसोडमध्ये शेळकेवाडी असं एक हे आहे की आपल्याला या आमदारकी इलेक्शनला माझ्या माहितीनुसार एक सात आठ घरं सोडली तर अख्ख्या शेळकेवाडी मतदान केलं जातं.
त्यामुळे पहिल्यांदा शेळकवाडीचं मनापासून अभिनंदन करतो, कारण मनापासून एवढं मतदान अख्ख्या पोलिंगवर सगळ्यात जास्त मतदान झालं शेळकवाडीत झालं. कारण या शेळकवाडीत सगळे धनगर समाजाचे लोक राहतात. प्रामाणिकपणे काम करून या माणसाने मनापासून अगदी कुठलीही काळजी न करता, प्रत्येक दहशतीला दबाव न बळी पडता प्रामाणिक काम केले.
भाऊ, तुम्ही एक निमंत्रण दिलं आणि त्या निमंत्रणाला प्रमाण मानून वहिनी साहेब इथं आल्यात. तुमच्या वतीनं आणि विशेषतः शेळकेवाडीकरांच्या वतीनं वहिनी साहेबांसाठी खरं तर त्यांचा मनस्वी आभार. आणि खरं तर या यात्रेच्या निमित्तानं एक वहिनी साहेबांसाठी एक जोरदार टाळी झाली पाहिजे. तुमचं असंच प्रेम आमच्या सगळ्यांच्यावर राहील एवढीच एक माफक अपेक्षा व्यक्त करतो. आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं शशिकांत भाऊ असतील आणि निमसोड नगरीमधून आलेले प्रत्येक चेहरा थोडासा मला अनोळखी आहे. धनंजयजी क्षीरसागर साहेबांचा थोडासा अभ्यास चांगला आहे तालुक्याचा, त्यामुळे त्यांनी प्रत्येक चेहरा इथं वाचला, प्रत्येकाचं नाव घेतलं, परंतु ते सगळं मी.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम, निमसोड. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.